गांजाची कारवाई केलेली आहे, कशा पद्धतीनं आणि किती लाखाचा माल पकडण्यात आलेला आहे?
तेरा सात पंचवीस रोजी आम्हाला एक गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की करमाड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एम I D सीजवळ ब्रिजच्या खाली एक इसम आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी मध्य प्रदेश येथून गांजा घेऊन येत आहेत. ती इन्फॉर्मेशन मिळाल्यामुळे आम्ही आमची टीम तिथे मूव्ह केली. त्या टीम तिथे पोहोचल्यानंतर जी बातमीप्रमाणे होतं ते बातमीप्रमाणे खात्री झाली. दोन इसम जे आलेत ते एक होता दानियल तुळशीराम कनोजी, हा शेंदवा तालुक्यातला राहणार आहे आणि दुसरा राहुल मुलचंद राठोड, हा पण शेंदवा तालुक्यातला जांभळी इथला राहणार आहे. हे बरोबर तिथे जे बातमी होती त्या बातमीप्रमाणे तिथे पोहोचलेले होते आणि दोघांची झडती वगैरे घेतली तर त्याच्यामध्ये तो गांजा मिळून आलेला होता. हा गांजा जो मिळालेला आहे त्याच्यामध्ये तो पिशवीत भरलेला होता. तो पाच किलो गांजा होता. तो एक लाख बावन्न हजार किमतीचा आम्ही जप्त केला आहे आणि पुढील तपास कामी करमाड पोलीस स्टेशन यांच्याकडे तो वर्ग करण्यात आलेला आहे.